श्री गाडगे महाराज मिशन मुंबई द्वारा संचालित श्री संत गाडगे महाराज बालगृह बनोसा दर्यापूर या संस्थेला गाडगे महाराज मिशन मुंबईचे खजिनदार ज्ञानदेव पाटील महाकाळ यांनी आकस्मिक भेट देऊन बालगृहाची पाहणी केली. माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी बालगृह बिल्डिंगचा कायापालट केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. तसेच त्यांच्या भेटीदरम्यान अमरावती जिल्हा शिक्षक सहकारी बँकेचे नवनिर्वाचित संचालक तुळशीदास धांडे हे मुलांकरिता पेढे घेऊन आले असता त्यांची भेट झाली. त्यानिमित्ताने नवनिर्वाचित संचालक तुळशीदास धांडे यांचा बालगृहाच्या वतीने शाल, बुके आणि श्रीफळ देऊन सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार केला. त्याप्रसंगी तुळशीदास धांडे यांनी कृतज्ञता व्यक्त करून मला मतदारांनी प्रचंड मतांनी एवढेच नाही तर सर्वाधिक मतांनी मला विजयी केले, त्याबद्दल सर्व मतदारांचे मी तुळशीदास धांडे आभार व्यक्त करतो असे इथे बोलताना मत व्यक्त केले. उपस्थित सर्व मुलांना पेढे वाटून त्यांनी आनंद द्विगुणित केला. या सत्काराबद्दल गजानन देशमुख यांचे आभार मानले. Bureau report, Vidarbha news, Daryapur.